मी संजय गिरी. आज आपण या ठिकाणी या ज्या महिला आहेत यांना गर्भपिशवीचा कॅन्सर होता आणि त्या संदर्भामध्ये त्यांची माहिती घेण्यासाठी खास आपण इथं आलेलो आहोत. तर आपण काही प्रश्न त्यांना विचारू. ताई, आपलं नाव काय?
आशा संपत निफाडे.
बरोबर. आणि शेती कामच करता का तुम्ही?
हो, शेती कामच, पहिल्यापासून शेती कामच करत.
बरं बरं. आणि तुम्हाला जे कॅन्सरचा त्रास सुरू झाला होता तो कसा आणि काय कधीपासून सुरू झाला होता त्याच्याबद्दल माहिती द्या जरा.
कॅन्सरचा त्रास मला जवळजवळ म्हणजे चार चार ते पाच महिने झाले. तेव्हापासून थोडा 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 त्रास होत होता मला.
बरं.
तर मग असं थोडंसं सांगितलं तुमच्या माझ्यासारख्याने का अशा अशा ठिकाणी काहीतरी प्रोडक्ट्स आहे बा असं.
नाही नाही, तुम्हाला कसला कॅन्सर होता?
कॅन्सर, गर्भपिशवीचा कॅन्सर होता मला. हो, गर्भपिशवीचा.
गर्भपिशवीचा कॅन्सर होता. आणि मग त्याचे त्रास काय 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 होत होते तुम्हाला?
त्रास म्हणजे खूपच खूपच त्रास जाणवत होता, असं काही नाही, फक्त वटी थोड्या चमका निघायच्या आणि साईडला असं थोडं बरगडीला साईडला चमकायचं बा असं, जास्त नाही पण थोडं चमकायचं.
हम्म. बरं बरं. आणि मग डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरांनी तुम्हाला कॅन्सर आहे असं सांगितलं.
हो. हो, डॉक्टरनी सांगितलं कॅन्सर.
मग त्याचं ऑपरेशन केलं का तुम्ही?
नाही, अजून ऑपरेशन नाही केलं, करायचं आहे ऑपरेशन.
बरं. मग त्याच्यामध्ये गाठ दाखवली होती.
हो, गाठ दाखवली.
बरं बरं बरं.
अडीच एम एलची गाठ सांगितली डॉक्टरनी.
अ- अडीच एम एमची गाठ सांगितली होती.
हो.
बरं, ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर किमो वगैरे घेतलेत का तुम्ही?
हो, तीन केमो झालेले आहे आणि अजून चौथा केमो घ्यायचा आहे, बाकी चौथा केमो.
हां हां हां. बरं. आणि तेव्हा पहिला किमो जो तुम्ही घेतला त्या किमो नंतर तुम्हाला काय काय त्रास झाला होता?
पहिला केमो घेतला तेव्हा म्हणजे खूप थकवा आला, अशक्तपणा खूप यायचा, झोप येत नसायची, जेवण जात नव्हतं आणि म्हणजे असं डोकं तर खूप दुखायचं.
बरं बरं बरं. झोप झोप नव्हती ना?
झोप नव्हती, झोप तर बिलकुल पण नव्हती, चव तर बिलकुल नव्हती, जेवण पण जात नव्हतं आणि चव पण नव्हती तोंडाला.
आणि चव होती का तोंडाला? हां हां हां. आणि ते किमो घेतल्यावर काय होतं का आपण भाकरी खातो का काय खातो त्याची चवच आपल्याला कळत नाही.
समजत समजतच नव्हतं ते, नुसतं मातीसारखं अन्न लागायचं.
नाही, मातीसारखी टेस्ट लागते नुसती.
हो.
अगदी बरोबर. तर मग अ, त्याच्यानंतर परत किमो घेण्यापूर्वी तुम्हाला हे प्रॉडक्ट मिळालं, बरोबर ना?
हो, हे प्रॉडक्ट भेटलं आम्हाला.
बायोसेलिक्स हे प्रॉडक्ट दिलं तुम्हाला राणे साहेबांनी आणि बागुल साहेबांनी हे प्रॉडक्ट दिलं, बरोबर ना?
हो हो. हो, त्याची माहिती सांगितली आम्हाला.
मग आता हे तुम्ही घेताय, आता किती दिवस झाले घेऊन?
आता दीड महिना होत आला, दीड ते पावणे दोन महिने.
मग हे हे घेतल्यापासूनचे तुम्हाला काय काय फायदे झाले?
हे घेतल्यापासून मला स्टार्टिंगला म्हणजे माझा जो आजार होता ना माझा, तो पन्नास टक्के कमी झाला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पन्नास टक्के म्हणण्यापेक्षा पंच्याहत्तर टक्के कमी झाला आहे तो आजार माझा.
म्हणजे काय काय फायदे झाले तुम्हाला? जेवण जायला लागलं?
हो, जेवण तर जायला लागलं, झोप यायला लागली, टेन्शन होतं, टेन्शन कमी झालं माझं आणि थकवा पण माझा खूप कमी झाला आहे.
ओके. ओके. बरं बरं.
माझी तब्येत स्ट्रॉंग झाली.
तब्येत चांगली झाली, अजून ठणठणीत झाली तब्येत.
हो, तब्येत चांग ठणठणीत तब्येत झाली माझीवाली याच्यापासून.
अरे वा वा वा.
हो.
बरं. आणि तुम्हाला चेहऱ्यावरती काही बदल जाणवतात का?
चेहरा माझा पहिला असा काळा काळा ठुक्क चेहरा पडलेला होता माझावाला.
काळा पडला होता एकदम.
हो, चेहरा पूर्ण म्हणजे पूर्ण चेहरा माझा काळा पडलेला होता.
बरं बरं.
आणि हे घ- हे औषध घेतल्यापासून दीड ते पावणे दोन महिने झाले. हे औषध घेतल्यापासून माझा चेहरा एकदम फ्रेश वाटतो. माझे मुलं पण म्हणतात तुझा चेहरा खूप छान दिसतो, तू दिसायला पण खूप सुंदर दिसते आणि तब्येत पण तुझी एकदम स्ट्रॉंग दिसते, असे माझी मुलं म्हणत्या, नातेवाईक म्हणत्या माझी असं.
वा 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 वा.
मग हे सगळी कमाल या प्रॉडक्टची आहे का?
हो हो या प्रॉडक्टचीच कमाल आहे सगळे आणि मी आभार मानते की हे प्रॉडक्ट्स खूप छान आहे आणि खूप चांगले.
बरोबर, नक्कीच. आणि सर्वांनी वापरावं असं तुम्हाला वाटतं का?
हो, हे शंभर टक्के शंभर टक्के हे वापरलेच पाहिजे आणि हे त्यांच्यापर्यंत पोचलेच पाहिजे हे प्रॉडक्ट्स, अशी माझी विनंती.
आजारी लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे.
आजारी लोकांपर्यंत पोचलेच पाहिजे हे प्रॉडक्ट्स, असं माझं म्हणणं आहे.
बरोबर. हाँ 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 तो दोस्तों, हिंदी हिंदी वालों को मैं अभी थोड़ी बात सुनाऊंगा. ये दीदी को बच्चेदानी का कॅन्सर था और उसके ज़रिए उनकी तबीयत बहुत बिगड़ती गई. कीमो वगैरह चल रहे थे, उनको खाना नहीं जा रहा था, नींद नहीं आ रही थी, नौशिया था, वो खाने का टेस्ट नहीं उनको समझ में आ रहा था और बहुत पतले हो गए थे वैसे और उनकी स्किन भी बहुत काली हो गई थी. लेकिन अपने बायस बायोसेलिक्स डेढ़ महीने से ले रहे तो बहुत अच्छे रिझल्ट उनको मिले हैं. उनको खाना जा रहा है, नींद आ रही है और उनका स्किन भी अच्छा बन गया है. और वो दीदी ऐसा बोल रही है कि मेरे कोई बीमारी अभी बची नहीं है. तो ये अपने बायोसेलिक्स का कमाल है. तो मैं प्रोडक्ट को धन्यवाद देता हूँ. Thank you दोस्त.